नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 16 सोमवार व्रतकथा पाहणार आहोत. तर काही जणांचा असा समज असतो की हे व्रत फक्त एखाद्या कुमारिकेने आपला चांगला पती मिळावा यासाठीच करावे, तर असं नाही आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा 16 सोमवारच्या व्रताने पूर्ण होते, पण हे व्रत पूर्ण नीतिनियमाने करावे लागते आणि त्याचबरोबर भावभक्ती देखील महत्त्वाची. पूर्ण श्रद्धेने हे व्रत केल्यास हे 16 सोमवारचं व्रताचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. तर तुम्हाला एखादी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा ह्या 16 सोमवारच्या व्रताने पूर्ण होते. आणि याचा नियम असा आहे की तुम्हाला पूर्ण दिवस मीठ खायचं नाही आहे. बाकी तुम्ही कोणताही फलाहार करू शकता. बाहेरची जी कोल्ड्रिंक असतात ती तुम्ही टाळावीच शक्यतो या दिवसात, किंवा लिंबू सरबत वगैरे, कारण त्याच्यामध्ये देखील मीठ असतं. आणि या व्रतामध्ये चुरम्याचा नैवेद्य हा खूप महत्त्वाचा असतो. आता हा कसा बनवायचा, काय बनवायचा, तुम्हाला ही जर कथा ऐकलीत तर तुम्हाला या कथेमध्ये तुमच्या बऱ्याच शंकांचे निरसन होईल. तर पहिले 16 सोमवारमध्ये तुम्हाला लवकर सूर्योदयाच्या पूर्वी उठून स्नान संध्याआधी आटपायचे आहे आणि जर शंकराचे मंदिर असेल तर तिथे जाऊन भेट द्यायची आहे आणि त्याला थोडंसं दूध, बेल, तर अक्षत तांदूळ वाहायचे आहेत. तर सफेद पुष्प महत्त्वाचे. तर या दिवशी शंकराच्या बरोबर पार्वती मातेची देखील पूजा करावी, कारण एकाचीच पूजा करणं ही अर्धी मानली जाते, त्यामुळे दोघांची देखील जोड्याने तुम्ही पूजा करावी. मंदिरात जाणं शक्य नसेल, शक्यतो मंदिरात जाच तुम्ही भेट द्या. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरात जर शंकराची पिंड असेल तर तिथे बसून देखील तुम्ही पूजा करू शकता. आणि या दिवशी तुम्हाला स्वच्छ वस्त्र, शक्यतो तुम्हाला सफेद वस्त्रच घालायचे आहे आणि बसताना आसन घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूजा वगैरे करून व्यवस्थित आणि ओम नमः शिवाय किंवा कोणता पण शंकराच्या मंत्राचा जो जप असेल त्याची 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. त्याच्याबरोबर ओम गौरी शंकराय नमः याचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. आणि याच दरम्यान जर तुम्हाला अभिषेक घालायला जमले तर नक्की तुम्ही घालू शकता. आणि शंकराची पिंड असेल तर तुम्ही स्वतः पंचामृताने देखील त्याचा अभिषेक घालू शकता. मग पंचामृताने त्याला अभिषेक घातल्यानंतर मग त्याच्यानंतर व्यवस्थित पूजा केल्यानंतर तुम्हाला 16 सोमवारची व्रतकथा ऐकायची आहे. जसे अनेक व्हिडिओमध्ये सांगते तसे ह्या व्हिडिओमध्ये देखील सांगते मी की कोणतेही व्रत हे त्या व्रताची कथा ऐकल्याशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे तुम्हाला 16 सोमवारची कथा ऐकावीच लागेल. तर ती तुम्हाला कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही कथा देखील मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर शंकराची आरती करायची आहे आणि नैवेद्य त्याला चुरम्याचा लाडू म्हणून दाखवायचा आहे. आणि मग मीठ नसलेले अन्न खाऊन संध्याकाळी तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर चला आपण 16 सोमवार व्रतकथेला सुरुवात करू. आटपाट नगर होतं, त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता एका देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं.
गुरुवाने शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोढी होशील म्हणून शाप दिला. तसा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरु कोडी पाहिला. त्याला कारण विचारलं. गुरुवाने गिरिजाचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या की तू भिवू नको, तू 16 सोमवारचं व्रत कर. अप्सराने पुढे सांगितलं की सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करून शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप व गूळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार असे व्रत करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून त्याचा चुरमा तयार करावा व तो देवळी न्यावा. भक्तीने शंकराची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी नेऊन त्याची सहकुटुंब भोजन करावे. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरुवाने ते व्रत केलं. गुरव बरा झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीने गुरुवाला पाहिलं तर त्याला कुष्ठरोग नव्हता. मग तिने गुरुवाला विचारलं की तुझं कोड कशाने गेलं? तर गुरुने सांगितलं की मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्याने माझं कोड केलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिने आपला मुलगा रागावून गेलेला कार्तिक स्वामी परत यावा म्हणून तिने हे व्रत केलं. आणि व्रतसमाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्याने आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागून गेलो होतो, मग मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा कशी झाली? त्याचं कारण काय? त्या पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी ते व्रत केलं. त्याला एक सोबती फार दिवसाला भेटला. तो देशांतराला गेला होता. त्याची व ब्राह्मणाची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीने ते व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्या ब्राह्मणाने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे 16 सोमवारचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला लागला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला, तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केलेले आहेत. लग्नाची वेळ झालेली आहे. पुढं राजानं हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालेल त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथे हा ब्राह्मण देखील मौज पाहायला गेला होता. पण पुढे कर्मधर्म संयोगाने ती माळ हत्तीणीने त्या ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजाने आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण केली. पुढे काय झालं, राजाची मुलगी मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एका खोलीत बसली असताना बायकोने नवऱ्यास विचारलं, कोणत्या पुण्याने मी तुम्हाला प्राप्त झाले? तेव्हा त्या ब्राह्मणाने तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून ते ती व्रत करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यानंतर त्याने आईला विचारलं, मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो? तसं तिने 16 सोमवारच्या व्रताचा महिमा आपल्या मुलाला सांगितला. मग त्या मुलाने राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला.
तिकडे काय चमत्कार झाला? फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, पण एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एक सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून आपली मुलगी त्याला द्यावी व राज्यही त्याचंच द्यावं असा त्याचा विचार केला. अनायासाने त्याची त्या पुत्राची भेट पडली. राजानं त्याला पाहिलं, तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडली. राजाने त्याला घरी आणलं, कन्यादान केलं व आपलं राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तोच या ब्राह्मणपुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणकेचा चुरमा आणून दे. आणि राणीने आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकामध्ये 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला. देवाला राग आला आणि त्यांनी राजाला दृष्टांत दिला. आणि तो काय दिला की राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याने पिडशील असा शाप दिला. मग दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्यही तिच्या वडिलांचं, आपण असं करू लागलं तर लोक दोष देतील, याकरता असं वागणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वरांचा दृष्टांत अमान्य करणे देखील अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. मग त्यांनी नगरातून त्या राणीला हकलून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्याने जाऊ लागली. जाता जाता एका नगरीत गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. त्या म्हातारीने तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं, एके दिवशी म्हातारीने तिला चिवटं विकायला पाठवलं. दैवाची गती विचित्र आहे. ती बाजारात घेऊन गेली. मोठा वारा आला आणि सर्व चिवटे उडून गेली. तिने घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तसं त्या म्हातारीने तिला घरातून हाकलून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरलेल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली तसं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून त्या तेल्याने तिला घरातून हाकलून दिली. पुढे ती निघाली, वाटेने जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पुष्कळ पाणी लागलं होतं. तिची दृष्टी त्यावर गेल्यानंतर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली तसे त्या पाण्यामध्ये किडे पडले. पाणी नासून गेलं. आणि त्याच्यानंतर रोजच्याप्रमाणे तिथे गोवारी आले. नासके पाणी पाहून परतले. गुरंढोरं तान्हेली राहिली. पुढे काय झाले, तिथे गोसावी आला. त्याने पाहिलं, कोण कुठली म्हणून तिची सगळी हकीकत विचारली. तिने सगळी हकीकत सांगितली. गोसावीने तिला धर्मकन्या मानली. आपल्या घरी घेऊन गेला. तिथे राहून ती कामधंदा करू लागली. पण तिची जिकडे तिकडे दृष्टी जाई तिकडे तिकडे किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मग मात्र गोसाव्याने विचार केला, अंतर्दृष्टी लावली आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की तिच्या पदरी व्रत तोडल्याचे पाप आले आहे. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं त्याने जाणवलं. मग त्याने शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाला. गोसावीने तिच्याकडून 16 सोमवारचं व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला.
तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे पाठवले. शोधता शोधता ते तिथे आले. गोसाच्या मठात राणीला पाहिली. तसे जाऊन त्यांनी राजाला सांगितले. प्रधानसुद्धा गोसाव्याकडे गेला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रप्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या आहे. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. ती आता तुझी स्त्री घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणीग्रहण करून सुखाने नांद. राजाने होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्याने नमस्कार केला व राणीला घेऊन ते आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदानं ती रामराज्य करू लागली. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देव ब्राह्मणांच्या दारी गाईचे गोटी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.